Audio Jungle. Audio Jungle.
जय भीम, जय महाराष्ट्र. रमेश दुंदा गायकवाड. मी भारतीय बौद्ध महासभा शाखा तालुका कर्जत या तालुक्याचा सरचि सरचिटणीस या पदावर मी काम करत आहेत आणि ह्या पदावर काम करत असताना आमचे वरिष्ठ आयुष्यमान महेंद्रजी मोरे साहेब महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या सूचनेनुसार आम्हाला त्यांनी सूचना केली की ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या होऊ घातलेल्या विधानसभा ज्या चाललेल्या आहेत, या विधानसभेच्या माध्यमातून आपण योग्य त्या माणसाकडे आपल्याला जायला पाहिजे, योग्य त्या माणसाला आपण मदत करायला पाहिजे. हा दृष्टिकोन समोर ठेवून कर्जत खालापूर मतदारसंघाचे एकशे नव्वद एकशे एकोणनव्वद मतदारसंघाचे अ, उमेदवार आयुष्यमान नितीन नंदकुमार सावंत, उद्धव बाळासाहेब ठाकरे या आधी अ, पक्षाचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि त्या उमेदवाराला आपण आपल्या लोकांनी सर्वांनी जे जे भारतीय बौद्ध महासभेच्या कर्जत तालुक्यामध्ये जे लोक काम करतात त्या सर्वांच्या वतीने तुम्ही याच ठिकाणी पाठिंबा जाहीर करा. आणि त्याच ठिकाणी पाठिंबा जाहीर करत असताना आम्हाला जी सूचना आली त्या सूचनेचं आम्ही तंतोतंत पालन करून आम्ही नितीनदादा सावंत यांच्या पाठीमागे आहोत आणि शेवटपर्यंत पाठीमागे राहू. उदाहरणार्थ पुढे येणारी जे शेवटची जी सभा या महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी स शेवटची सभा या कर्जत तालुक्यामध्ये होणार आहे आणि या कर्जत तालुक्यामध्ये आमचे साहेब आम्हाला जे सजेशन देतील की पुढे उद्या आम्हाला जे हक देणार आहे त्या हाकेला आम्ही साथ देऊन जे जसं आम्हाला मार्गदर्शन करतील त्या पद्धतीने आम्ही याच ठिकाणी त्यांच्या आदेशाचे पालन करणार आहोत. हीच याच ठिकाणी आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून एक सर्व लोकांना आव्हान करतो की याच ठिकाणी अत्यंत चांगला आणि सुशील आणि सुसंस्कृत असणारा उमेदवार जो नितीनदादा सावंत हा जो आपल्यासमोर जो उभा आहे त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहावे, हीच एक मी माझ्या सर्व बांधवांना, मतदार बंधू भगिनींना विनंती करीन. जय महाराष्ट्र, जय भीम.